Hello everyone, I am Kajal Randive. तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. टेटसाठी एक नवीन शिक्षक पात्रता भरतीसाठी नवीन GR जो आलेला आहे टेटसाठी, त्या GR बद्दल आपण पाहणार आहोत की नक्की त्या GR मध्ये दिलेलं काय आहे. ठीक आहे, आत्ताच तो GR आलेला आहे, तुम्ही इथे बघू शकता. GR जर पाहिलं तर इथे GR चा PDF मी ओपन केलेला आहे, तुम्ही बघू शकता. पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक भरतीसाठी ऑनलाईन कामाकरिता प्रशासकीय मान्यता. ठीक आहे, तो या नवीन GR मध्ये नेमकं दिलेलं काय आहे ते सर्व आपण इथे व्यवस्थितपणे एक एक करून पाहणार आहोत. ठीक आहे, सो याच्यामध्ये जर तुम्ही बघाल तर प्रस्तावना इथे बघायला गेलं तर खूप मोठी इथे प्रस्तावना दिलेली आहे, तुम्ही बघू शकता, खूप मोठं दिलेलं आहे. बट एक शॉर्टकट मध्ये जे GR आहे त्याबद्दल आपण इथे पाहणार आहोत की इथे नेमकं त्यांनी सांगितलेलं काय आहे. ठीक आहे, इथे त्यांनी काय सांगितलेलं आहे, <clears throat> नेमकं काय सांगितलं की संदर्भ 2 येथील शासन पत्रान्वये पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पद भरतीबाबतच्या ऑनलाईन कामासाठी किमान 1 वर्ष कालावधीसाठी निविदा मागवून संस्थेची निवड करण्यास मान्यता देण्यात आली होती. तर त्यानुसार जे आयुक्त यांच्या कार्यालयाने संदर्भ 3 अन्वये सदर कामासाठी ॲथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या सर्वाधिक गुण प्राप्त करणाऱ्या संस्थेची निवड करण्यात आली असून या संस्थेशी करार करण्यास मान्यता देण्याबाबतचा तसेच संस्थेने नोंदविला दर रुपीज 74.34 लक्ष इतक्या खर्चास मान्यता देण्याबाबतचा प्रस्ताव शासनास सादर केला होता. सो ही पदभरतीची जी तातडी असल्याने आयुक्त कार्यालयाने अँथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेशी 1 वर्ष कालावधीचा करार केला व कामकाजास सुरुवात केलेली आहे. ठीक आहे, तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे, सो इथे आणखीन एक महत्वाची गोष्ट सांगितलेली आहे त्यांनी की पदभरतीच्या एकूण कामकाजाच्या 20% कामकाज किती, तर एकूण 20% कामकाज तुम्ही इथे बघू शकता. येस, तुम्ही इथे बघू शकता की किती ते सांगितले, कामकाजाच्या 20% कामकाज ॲथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेने, तर उर्वरित 80% कामकाज टेलिस्मा शासन निर्णय कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने पूर्ण केले आले आहे. ठीक आहे, सो 80% आणि 20% हे जे त्यांनी इथे सांगितलेलं आहे की पदभरतीचे एकूण कामकाजाच्या 20% कामकाज ॲथॉलॉजी इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आणि संस्थेने उर्वरित जे 80% कामकाज आहे ते टेलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीने पूर्ण केलेले आहे. ठीक आहे, सो याच्यानंतर त्यांनी इथे अगदी सोप्या भाषेत सांगितलेले बघा, पहिल्या टप्प्यातील पदभरती नंतरही काय सांगितलेलं आहे, तर पहिल्या काय सांगितले, पहिल्या टप्प्यातील पदभरतीनंतरही शिक्षक संवर्गातील मोठ्या प्रमाणावर रिक्त असलेल्या जागा विचारात घेऊन क्रमांक 4 अन्वये शिक्षक पदभरतीचा जो दुसरा टप्पा आहे तो दुसरा टप्पा राबविण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे. कोणता? तर दुसरा टप्पा राबविण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात आली आहे आणि यासाठी विविध शिक्षक संघटना व लोकप्रतिनिधी यांच्या मार्फत सातत्याने विचारणा होत आहे. सो त्यामुळे पदभरतीची तातडी असल्याने व पहिल्या टप्प्यात तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनी उत्कृष्टरित्या पार पडलेले कामकाज विचारात घेऊन याच कंपनीस एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय व मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यांपैकी जे नंतर घडेल त्या कालावधीसाठी मुदतवाढ देण्याबाबत प्रस्ताव त्यांनी मांडलेला आहे, सादर केलेला आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्यानंतर इथे तुम्ही बघू शकता शासन निर्णय इथे काय इथे दिलेले आहेत त्यांनी. ठीक आहे. सो एक थोडक्यात माहिती बघितलं बघा, पवित्र पोर्टल मार्फत काय सांगितले त्यांनी इथे, पवित्र पोर्टल मार्फत शिक्षक भरतीच्या दुसऱ्या टप्प्याच्या ऑनलाईन कामकाजासाठी तलिस्मा कॉर्पोरेशन प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेत एक वर्ष अथवा मुलाखतीशिवाय मुलाखतीसह या दोन प्रकारातील किमान एक जाहिरात यांपैकी जे नंतर घडेल त्या कालावधीस मुदतवाढ देण्यास मान्यता प्रदान करण्यात आलेली आहे. ठीक आहे. अगदी सिंपल आणि सोप्या भाषेत त्यांनी ते दुसऱ्या टप्प्याबद्दल जी महत्वाची गोष्ट आहे, महत्वाची जी बाब आहे ती यांनी इथे सांगितलेली आहे. ठीक आहे. सो नक्कीच तुम्हाला वेळ वाया न घालवता तुम्हाला नक्कीच अभ्यासाला लागायचं आहे. तुम्हाला वेळ वाया न घालवता जेवढं होईल तेवढं तुम्हाला अभ्यासाला लागायचं आहे. ठीक आहे. सो अभ्यासाला जर लागायचं असेल आणि तुमची कन्सेप्ट अगदी व्यवस्थितपणे क्लिअर करून घ्यायची असेल तर त्यासाठी आपली बॅच आहे, टेटसाठी आपली बॅच आहे, तुम्ही ते बघू शकता. ठीक आहे. या बॅच मध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण, सर्व विषयांचे रेकॉर्डेड लेक्चर मिळतील. ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकाल टेस्ट सिरीज आहे, ई बुक नोट्स मोफत आहे, व्हिडिओ डाउनलोड सुविधा, डिजिटल बोर्डवर लाईव्ह क्लास, लेक्चर अनलिमिटेड वेळा पाहू शकतात, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे. बॅच मध्ये ऍडमिशन घ्यायचं असेल तर 8010457760 या नंबरवर कॉल करून तुम्ही बॅच मध्ये अगदी दणक्यात ऍडमिशन करून घेऊ शकतात आणि तुमच्या कन्सेप्ट अगदी व्यवस्थितपणे क्रिस्टल क्लिअर करून घेऊ शकता. ठीक आहे. सो नक्कीच या नंबरवर कॉल करून बॅच मध्ये ऍडमिशन करून घ्यायचे आणि हीच आपली होती आजचा नवीन GR जी आलेली माहिती. ठीक आहे. सो नक्कीच या नवीन GR बद्दल तुम्हाला खूप बोलतात ना, तुम्ही मोटिवेट सुद्धा झाली असेल आणि अभ्यासाला सुद्धा तुम्हाला अगदी जोमात लागायचं आहे, ही गोष्ट सुद्धा तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. ठीक आहे. सो नक्कीच आता इथे थांबते, भेटूया नेक्स्ट लेक्चरला. तोपर्यंत सर्वांना bye bye, have a great day, thank you so much. Okay, bye bye.